आपली मागणी आहे खड्डे बुजवले पाहिजे, फक्त एवढंच आहे. आणि हे खड्डे पडून काऊन राहिले याचा विचार आपण केला पाहिजे. आणि हा रस्ता बांधून किती काही वर्ष नाही झाले की आता एवढ्या लवकर तो रस्ता खत- खराब होऊन राहिला. आणि मला तर वाटते या रस्त्यामध्ये ज्यांना हा रस्त्याचा प्रस्ताव मांडला आणि त्यानं ना निधी आणला, या निधीच्या दहा पर्सेंट कमिशन खाल्लं आणि ज्यानं हा या रस्त्याचा कॉन्ट्रॅक्ट घेतला त्या कॉन्ट्रॅक्टदारानं यामध्ये कंजूसपणा केली आणि ह्या रस्त्याचा सत्यानाश करून ठेवलाय. आपण मागं तहसीलदाराले निवेदन देऊन काम झालं नाही, इथल्या सार्वजनिक बांधकाम विभागाले pwd वाल्यांना निवेदन देऊन त्यांनी आपल्याकडे दुर्लक्ष केलं आणि आपण रस्ता महामार्ग म्हणजे राष्ट्रीय महामार्ग विभागाला आपण निवेदन दिलं, त्यांनी आपल्यावर दुर्लक्ष केलं, आपल्याला हलक्यात घेतलं. तर आपण आपण आपल्याला हलक्यात घेण्याची त्यांनी एक मोठी चूक केली. त्या चुकीमुळं आम्हाला या ठिकाणी रस्त्यावर आडवं होण्याची वेळ आली आहे आणि आम्हाला विद्रोही आणि आक्रमक भूमिका घेण्याची वेळ तुम्ही आमच्यावर आणली आहे. आणि हा तालुका वरुड आपल्या दूर नाही आहे, सात ते आठ किलोमीटर हा वरुड तालुका आहे आणि आमदाराचं घर बी लय दूर नाही आहे. तर त्यांनी जे निवडणुकीच्या वेळी आपल्या वर गावामध्ये एवढे चकरा मारतात, आमच्याकडं पायजा पायजा पायजा, आम्ही सगळेजण पाहतो त्याच्याकडे वोट बी दिलं, निवडून बी आले, ते डुकून आपल्याकडे पाहत नाही, रस्त्यावरचे खड्डे द्यायला दिसत नाही. पण आता या रस्त्यासाठी, या साधारण इतकुशा गोष्टीसाठी आपल्याला आंदोलन करायची वेळ येऊन आली. आपल्याला वाटते की फार मोठे आंदोलन केले पाहिजे, पण या चिल्लर गोष्टीसाठी त्या त्यांचं प्रशासनाचं दुर्लक्ष आहे, त्यांना निवेदन देऊन काम होऊन नाही राहिलं, तर आम्हाला हे वेळ तुम्ही आणलेली आहे. अरे तुम्ही लाज ला वाटू द्या थोडे, या खड्ड्याचा सत्यानाश करून ठेवला कमी वेळेमध्ये. ते इंग्रज सरकार बरं होतं, त्यांनी एक गावचे रस्ते बांधले, पुलं बांधले, तर त्यांचे अजूनही पुलं तुटले नाही. या कॉन्ट्रॅक्टदारांची, या नालायक कमिशन खाणाऱ्यांचे रस्ते एका वर्षात दोन वर्षात तुटून जाते, पडून जाते आणि सावरा लागते डबल गड्ड्यासाठी त्याला पैसे द्यावा लागते. म्हणजे आपले पैसे खाणं आणि त्याचे खिशे भरणं हे नालायक धंदे हे लोक करते आणि आमच्यावर हे वेळ येते. हे गड्डे लवकरात लवकर भरण्याची तयारी तुम्ही दाखवा, नाहीतर तुमच्या छातावर बरसा छाताडावर बसासाठी आम्ही त्या कार्यालयामध्ये येऊ आणि मग कोणताही विचार नाही करणार. आमच्यावर कोणती कारवाई लागेल, आमच्यावर कोणती केस बसेल, जर हा सामाजिक मुद्दा असेल तर आमच्यावर कोणता गुन्हा दाखल झाला तर आम्ही कोणाच्या बाप्पाला घाबरणार नाही आणि तुमच्या गालावर पण द्यायला आम्ही वाट बघणार नाही.
विनंती आहे, शांतने सांगतो, आम्ही कोणता विरोध दाखवला नाही, आम्ही कोणता शांतता प्रस्थापित करून आम्ही शांततेनं आंदोलन करून राहिलो आहे. आणि आमच्या विरोधात तुम्ही गेले, आमचं काम तुम्ही पूर्ण केलं नाही, हा आमचा मुद्दा नाही आहे, हा आमचा वैयक्तिक मुद्दा नाही आहे. इथं गावातले सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते इथं हजर आहे, कोणी कोणाचा विरोध दाखवून नाही, सगळेजण एकत्र आले. हा फक्त मुद्दा गावकऱ्यांचा आहे. हा रस्ता अमरावती जिल्ह्यापासून निघून पांढुर्णा जिल्ह्यात एम पी मध्ये जातो आणि आमच्या मध्यात खड्ड्यांच्या बैठका येऊन बसतात. अरे थोडी लाज वाटू द्या. अरे या सरकार दवाखान्याचा हिशोब म्या मागे घेतला तर एका दिवशी म्या मागं व्हिडिओ बनवला याच्यावर, तर एका दिवशी तीन अपघात झाले. अरे ज्याच्या घरचा पोरगा त्याचा अपघात होऊन मरून पावला तर त्याच्या घरचेला जाऊन विचारा. अरे एकाच्या घरचा बाप त्या अपघातात जखमी झाला तर त्या घरी जाऊन विचारा. आणि त्या एखाद्या घरचा महिला तिचा अपघात झाला तर तिच्या घरी जाऊन विचारा, काय अवस्था असेल, काय टेन्शन असेल, काय परिस्थिती असेल, याचा तुम्ही विचार केला नाही. आमदार साहेब कोणी पण असो, त्यांनी या रस्त्याने येऊन पहा, त्याच्या घरातले कोणी पाठवून पहा, टू व्हीलर नाही या, फोर व्हीलर नाही या, पण या तुम्हाला रस्त्याची अवस्था दिसल, किती जण जखमी झाले, किती जण मेले, याचा हिशोब तुम्हाला सरकार दवाखान्यात भेटून जाईल. याची जबाबदारी आणि दखल तुम्ही घेतली पाहिजे, एवढंच तुम्हाला या माध्यमातून सांगायचं आहे. आणि हा निषेध तुमच्या विरुद्ध आम्ही या ठिकाणी केलेला आहे, हा बंड तुमच्या विरुद्ध आम्ही पुकारला आहे. आता आम्ही थांबणार नाही जोपर्यंत तुम्ही हा गड्डा बुजवणार नाही, हा खड्डा आम्ही बुजवणार नाही, हे भ्रष्टाचार तुम्ही सोडणार नाही तोपर्यंत तुमचा पिच्छाही आम्ही सोडणार नाही. लक्षात ठेवा, तुमचा विरोध आमचा निषेध. संपला.
राष्ट्रीय महामार्गाचं निषेध असो, या झोपलेल्या प्रशासनाचं निषेध असो.